तर रामराम मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आता हा जो व्हिडिओ होणार आहे, आता आपण चाललो आहे गावी. मी आहे, बाबू आणि राहुल आहे आणि सागर देखील आहे. सागर त्याच्या गावावरून येणार आहे, म्हणजे राजापूरवरून ठा कुडाळला येणार आहे तो. तो आता आम्ही चाललो आहे. सकाळची आपली ट्रेन आहे Janashatabdi, पावणे सहाची ट्रेन आहे. ह्या ट्रेनने आपण चाललो आहे. हे पाहा, आता जस्ट मी रेडी होऊन निघालो आहे. राहुल येतो आहे, बाबू पण येतो आहे. आता जाऊ, आता इथून स्टेशनला जाऊ, इंडियन स्टेशनने Janashatabdi पकडू, ऐक लगेच गावी. हां kudal. <laughs> चलो पूर्ण व्हिडिओ पहा. राहुल एवढी मोठी बॅग, अरे भाई राहुल आलेला आहे आपल्यासोबत.
नमस्कार नमस्कार. हा मग मी काय पहिल्यांदा चाललोय ना चाललोय ना मी.
राहुल जॉईन झालेला आहे भाई.
<laughs>
खूप एकदा गेलेला तो एक गावी कोकणात. कधी गेला? तुझा एक्सपिरियन्स कसा होता तिकडला?
दहा वर्ष, दहावीला गेलो, दहावीला गेलो.
दहा वर्षाआधी, दहावीला अशा गावात. तर दहावीनंतर आता या आता चालला आहे, म्हणजे विचार करा म्हणजे काय असेल. राहुल राहुल तर फुलणार आहे मस्त.
नमस्कार दोस्तो, भेटू आपण कोकणामध्ये.
बाबा आपला रेडी होतो अजून.
त्यांनी पण ते घेतले बॅग बाबा, त्यांनी पण ते घेतली.
हा हां, हे बघा मित्र, निघालो आता आम्ही.
ठीक आहे, चार जण म्हटलास ना.
तो एक गावी आहे चौथा, तो तिकडे राजापूरवरनं येणार आहे उद्या.
Is lots of experience.
हां,
ए काय म्हणतात त्याला? हो हो, काय रे,
yes yes definitely, actually definitely the experience was going to be a mind blowing.
<laughs> शब्द सुचण्याचे झालेत काय?
तो मित्रांनो, आता आमची आहे Janashatabdi, सांगितलं आहे की काय माहिती, Janashatabdi गाडी आहे, पावणे सहाची गाडी वाटतं ती. तर आम्ही निघालो आहे, ठाण्यावरनंच बसणार आहे. ठाण्यावरनं मग मस्तपैकी लगेच असं म्हणजे असं बसणार लगेच एक दीड वाजता घरी असं. मग तिकडनं गाडी घ्यायला मामाकडे जाणार, मग मामाकडनं गाडी घेऊन पाटात जाणार, आणि नंतर पुढे कुठे जाऊ तिकडे. आता कसं नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली व्हिडिओ. सो मित्रांनो, आता आम्ही रिक्षात बसलेलो आहे. चालली राहुल बसलाय पुढे, बाबू हाय बॅग आहे.
काय
सो मित्रांनो, आम्ही ठाणा स्टेशनला पोहोचलेलो आहे. हे बघा,
ट्रेन आहे ना, बरोबर आहे ना?
काय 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 नाही पाहिली नाही, बघायला पाहिजे.
ट्रेन आहे बरोबर आहे का? टायमावर आहे का ट्रेन?
टायमावर आहे का बघितली पाहिजे. किती सुंदरसं ठाणे स्टेशन आहे बघा. टायमावर तर असली पाहिजे, बघूया टायमावर आहे का.
अर्धा तास अर्धा तास लेट दाखवते. निघाली आहे सी एस टीवर ना, अर्धा तास लेट दाखवते. काय माहीत दिसतंय की नाही. आता बघा ही थर्ड ट्रिप आहे. I think मी ना ते हे केलं पाहिजे, ते काय म्हणतात ते गाईड ते फिरवतात नाही का टुअर्सवाले, तेच केलं पाहिजे.
हा हा हा
आधी ग ग झाडाला येऊन गेलो धनगरला, नंतर कल्पेशला, आता बघ राहुल आणि बाबू आहे.
मी
असं लॉट्स ऑफ एन्जॉयमेंट तर करणार आहे, कोणाला पण विचारा.
कोकणचं प्रमोशन करतो, कोकणचं प्रमोशन कर.
हा अरे प्रमोशन करायची गरज नाही ॲक्च्युली. माझा थोडासा खारीचा पन्नास टक्केचा वाटा आहे फक्त, होय काय, बाकीचे छोटे छोटे यूट्यूबर्स आहेत म्हणून. चला मित्रांनो, ट्रेन लेट आहे वाटतं थोडीशी, तर बघू थोडंसं खाऊया काहीतरी.
ट्रेनमध्ये
कशात शूज घातल्यावर ना, अरे किती वेळ घालून ठेवणार, वैताग येतो नंतर काढणार तू. हे आपलं बरं आहे, ह्याच्या तर पा हे आता मी
मी म्हटलं कोकणचं काय घालू, मुख्यमंत्री काय घालत नाही, शूज बीज त्याला घालणार घालून
हे पण एकच आहे, ह्याच्यात पण सगळं सपाट झालंय, घसरायची याची भीती वेगळी.
Bharat Express is arriving shortly on platform number
Janshatra finally is the house in the society.
Mumbai Madgaon Vande Bharat Express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर येत आहे. या गाडीच्या डब्यांची.
Finally हां तिकडनं शं नव्वद चांगला आहे स्टार्टिंगचा, तिकडं एंडचा नव्वद आहे.
पहिले
राहुल दरवाजा धरा. हे बघ eighty five eighty five eighty six. ए पण हा कुठचा डबा आहे? डी फाय आहे ना? हा कोणता आहे आता?
डी थ्री आहे.
डी थ्री आहे. चलो चलो, तेच म्हटलं.
जाने का
D four D four D four D four. तो ट्रेनची सवय नाही त्याला. सो मित्रांनो आता आम्ही बसलेलो आहे, सीट एक्सचेंज केली आहे एका साईडला मी आणि बाबूने. राहुल राहुल दरवाजावरती उभा राहणार आहे. राहुल एक एक कुठला तरी दरवाजा घ्या. थांब नाही तर मा थांब, एक वाजता मी रि सीट रिकामी करतो.
लॅपटॉप आहे.
हां लॅपटॉप येतो. हा सूर्यप्रकाश बघ ना कसला पडतो, सेक्सी सूर्यप्रकाश.
देखा ना अपन खाना गए थे अभी कुछ करते हैं आराम से जाने का.
मस्त पडतो. सो मित्रांनो आता आलोय चिपळूण, चिपळूण स्टेशनला आलो आहे आणि खायला मागवलं आहे, खायला घेतलं आम्ही वडापाव. ट्राय करूया बघा का आले. अच्छा अच्छा ओके. राहुल, अरे तुझा उपवास आहे, उपवास आहे राहुल्याचा उपवास. हा
का काय आज
ते तुझे चणे का आले?
काय आज काय आज
राहुलने चणे खा ना, घे ना. हा त्याचा उपवास आहे, शनिवारचा उपवास आहे. आपण बर्गर जाताना खाऊया, मस्त बर्गर बघ. बर्गर म्हटलं, burger. How was the चव ऑफ the या
खाऊ तर
कसा आहे पाव, कसा आहे पावाचा अनुभव कसा होता? म्हणजे कसा सॉफ्ट आहे का?
मऊ आहे एकदम.
सगळं सामान आणलं? तिकडे तुझी बॅग आहे ना, तिकडे बॅग आहे ना तुझी?
इकडे आहे का माझी? इकडे ठेवलं का?
हां ते तुझी आहे ना?
नेली बिली तर हा, मला वाटलं माझी तिकडे ठेवली आहे.
<laughs> नाही, गैरसमज गैरसमज. मस्त चांगला आहे वडापाव, तर चांगला आहे.
अरे शेंगा
परिस्थिती बघायची, गरिबी तोंडावरनं झळकते. <laughs> उपवास असल्या कारणाने त्याला खाता येत नाही. जाताना आम्ही आहे ना, जाताना आम्ही आता बर्गर खाणार, बर बुर्गर खाणार. बुर्गर आमच्या इकडे मस्त भेटतो, मस्त दीडशे रुपयाला. दाखवेन तुम्हाला मी शंभर. चांगला आहे ना? पल्लूपेक्षा खतरनाक आहे.
मस्त आहे, मस्त आहे. बटाटा तर एक नंबर आहे.
उपवास. सो मित्रांनो चिपळूण गेलंय, आता डायरेक्ट रत्नागिरी. जर मधी जर कुठनं हे क्रॉसिंग नाही आले तर डायरेक्ट रत्नागिरी, म्हणजे the legend गावाला. म्हणजे तिकडे एक माझा मित्र आहे, म्हणजे बिग फॅन ऑफ the या प्रेम नाव आहे त्याचं, रत्नागिरीचा मूळचा राहणे. रत्नागिरी त्याच्यामुळे ॲक्च्युली फेमस आहे बघा.
त्या भरचे बहुतेक आहे
हा हा बोगदे मग काय
त्या भरची म्हटलं बहुतेक आहे.
तुमच्या इथे आहे बोगदा?
आता दोनच भेटतात.
मग काय फायदा, बोगदे मेन आहेत, बोगदे असेल तर मजा नाही. चिपळूण नंतर आता पूर्ण गाडी आहे ना अशी, म्हणजे चिपळूण नंतर गाडी जरा रिकामी झाली. तर तुम्ही हे बघा कसं आहे की चिपळूणला गाडी रिकामी बघ तो आहे ना वेट. आता Janashatabdi मध्ये I think waiting चालते. मला असं माहिती होतं की वेटिंगवाल्यांना अलाउड नाही आहे ट्रेनमध्ये ट्रॅव्हल, बट आहे अलाउड. ते काय आहे वेटिंगवालाच आहे, वेटिंगवाला अजून याला अलाउड केलं आहे. म्हणजे विचार करा, आमची कन्फर्म तिकीट. मी कसं आहे की आपण कन्फर्म शिवाय आपण पडतच नाही करत, कन्फर्म नाही तर एसी डी एसी ती पण वन टायरची, नाहीतर मी प्रवासच करत नाही. खरं सांगायला गेलं. बाबा पकड आहे राहुल, पकड. हे वेटिंगवाले यांना काय माहिती वेटिंगवाले ना काय.
तुझी फोटो काढतो. मित्रांनो, आता आम्ही उक्षीला थांबलो आहे. आम्ही नाही थांबलो, आम्हाला ट्रेननी थांबवलं आहे.
थांबवलं.
त्यामुळे आता उतरून आता राहुलचे फोटो काढतो. राहुल दिसत नाही रे. राहुल आता ये माझ्याकडे काढायला. राहुल राहुल
कालचेच कपडे घालून आले माहिती आहे ना? ही म्हटलं हेच घालून गेलेलं.
बघायचं
अरे काढ, सांग तरी काढते म्हणून.
काढले मी. आता बघूया आफ्टर इफेक्ट. आता ह्याच्यावर ते ऑटोमॅटिक सगळे फिल्टर बिल्टर लागून किती गोरा करतोय बघूया आपण.
ग्लो पण ऍड करतो.
नाही रे, फायदाच नाही. कॅमेरा मॉडेल मॉडेल खराब आहे.
अबे सनस्क्रीन लावलं पाहिजे मला.
नाही नाही, होतंय बघ, होतंय होतंय होतंय. तर थोडासा टाईम लागतोय. थोडाच घ्यायचा. बरं नाही नाही, चांगले येतात फोटो राहुल. थोडं हा ना.
साला हे काय तरीच म्हटलंय. मला लय झोप आली तरी कडक मग.
अरे भाई, मी नाईट करून येतो, तू माझा विचार आला पाहिजे. सो मित्रांनो, जे काल रत्नागिरी आलं, दर रत्नागिरीला हॉल्ट आहे आता पूर्ण दहा ते पंधरा मिनिटाचा नसतो एवढा. म्हणजे बघू, let's let's आता फोटो फोटोशूट करण्यात राहुलचे राहुलचे दोन फोटो चांगले आले. राहुलचे दोन फोटो चांगले आल्या कारणाने राहुल बोलतो अजून चार पाच फोटो काढ. चांगले तर होते ते फोटो.
काय
गर्दी बघ, गर्दी बघ.
तो माझा पोरगा एकदम खावा होता. चला चला kudal kudal kudal. पाणी. अबे सगळेजण इथंच उतरले.
हां,
काकडी खाणार?
काकडी घे ना, तू उपवासाला खातो तर घे.
काकडी दे ना एक.
ओ उपवास को उपवासला चालताय क्या?
पुदिना मस्त मारते. हम्म चालतं चालतं रे,
चाल नाही चालत बोलतो. नाही केलं त्याने, केलं त्याने, मी ऐकलं.
चालतं रे.
जर बाबा, जर जर
तुला का
हातात घालते गोट्या. आता मी आता तू काकडी खातानाच फोटो काढतो. काकडी काढतो खाताना फोटो काढतो.
काकडी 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 वीसला एक, वीसला एक. ते तुझ्यासारखं
लोकमान लोकमान लोकमान.
एखादं चार खायचा का ते घेऊ?
नाही मला नाही, मी नाही खात काकडी. काकडी चांगली नसते.
तुला घेऊ? आपण तिघच खाऊ मग. अजून आहे ना मित्रांनो, काकडी आमच्या इथे भेटत नाही. अच्छा मित्रांनो, आमच्या इथे काकडी भेटत नाही कोल्हापूरला.
थांबा राहुल, असा जरा असा जरा. राहुल, कशी आहे काकडी?
आमच्या इथे भेटत नाही अजिबात भेटत
तुमच्या इथे भेटत नाही. विदर्भ विदर्भामध्ये काकडी भेटत नाही, त्यामुळे तो इथे मस्तपैकी लुत्फ घेतोय त्याचा. चांगली गोष्ट आहे, चांगली. मीठ लाव ना, ते चणे टाक ना, ते खारटवाले. मीठ
कळते ना दुसरा त्याला बोलतो मी टाकायला
त्याच्याकडनं मीठ घेतो त्या, म्हणून तू पुढे गेलेला, म्हणून पुढे गेलेला.
दोन रुपये त्याकडून घे.
गरम का होतं?
हां, गरम होतं. पंखे फक्त रात्रीचे तुला फरक कळणार आहे पंख्याचा.
दे मला.
पण तर ते
आता कसं आहे की आमच्या गावात थोडं आता कसं ऊन, आता लेट आले ना गाडी, बारा एक वाजला, आता कसं तपट ऊन असणार, त्यासाठी लावणार आहे ना राहुल, त्यासाठी दाखव काय लावतो सनस्क्रीन. दाव दाखव तर कसं अप्लाय करतो, प्रमोशन भेटेल भाई, ब्रँड पण भेटेल. अरे कर ना, कर, लाव तरी. अरे लाव ना, अरे लाव, काय ना ला, एवढं काय लाजायचं राहुल.
मी माझं माझं लावतो.
अरे लाव ना रे काय, अरे ना दिसत पण नाही तो, बंद आहे बंद आहे बंद आहे,
काय काय लावत नाही नाही बघू.
अरे बंद आहे बाय, हे बघ बंद आहे बंद आहे, अरे बंद आहे, बंद हातात ठेवायचं.
ठीक आहे ना, मग आता लावायचं नाही, उद्या लावतो.
काय ना चलो मला दे, मला दे, कसं ला ठेवलं पण आतमध्ये तुझं नको आता ते, नंतर माझी स्किन तुझी स्किन हे होईल ना.
हे ना हे ना असं मग
कसं लावायचं, हाताला लावायचं गालाला लावायचं,
हाताला कसं लावणार? सनस्क्रीन तोंडाला लावायचं.
काय देतो दादा, दे ना थोडा.
ते काय कोलगेट आहे का?
अरे पण एवढी तरी थोडी त्यांची आहे ना, बघ कसं लावायचं, असं डायरेक्ट सोडायचं.
अंजन नाही ते. कोल्हा कोल्हापूरचं आहे ते.
एवढी तरी काय होतं ते अजून
अरे ते यांच्यासाठी नाही. हो हो बरोबर. त्याने काय होतं माहिती का, युव्ही रेज असतात ना,
एवढी तरी थोडी ना कवर.
त्याने ते बाई एवढं सगळं ग्रॅम नाही, किती ग्रॅमचे दहा ग्रॅमचं असतंय फक्त.
बाबूला दे, बाबू दे, बाबू गोरा आहे ना, सगळ्यांनी लावा, जायपर्यंत संपलं पाहिजे. बाबू लय गोरा दिसतोय. ते बघ रे रे पडतात परत रिफ्लेक्ट होतात. हे बघ दिसतंय का, हे बघ तुझ्यावर रे रे पडतच नाही तुझ्यावर.
अरे सनस्क्रीन नाही
मग काय
हे, हे होतं.
इजगाड विजगाड नाही ना दिलं, इजगाडचा अल्टरनेट
स्कॅम झाला तुझ्यासोबत.
तू पण लावलाय, त्यांनी पण लावलाय, म्हणजे मेलो तसं तिघेही मरू. तर चल आता बॅगा काढून घेतो. अथर्व तर जास्त आहे शॉपिंग शॉपिंग अथर्वच्या बॅगा जास्त आहेत. सोडून आपला स्वभाव कुठचं आधी बघितलं पाहिजे. सिंधुदुर्ग येत आहे, कुठं येतं, kudal दिला सिंधुदुर्ग. हा सिंधुदुर्ग काय माहिती सिंधुदुर्ग.
जिल्हा कोणता लागतो?
नंतर मित्रांनो पोहोचलो kudal स्टेशनला.
<laughs> चल तिकडनं इकडनं चल, इकडनं चल, इकडनं चालत जाऊया, ते जवळच आहे.
We are in Konkan.
तर का मित्रांनो, kudal स्टँडला पोचतो, स्टेशनला पोचलो. आता इथून स्टँडला जायचं आहे, चालत जाऊ. रिक्षावाले काय घेतात वीस रुपये. चालत एकदा यांना घेऊन जातो, चालत घेऊन यांना मजा दाखवतो. चालत घेऊन जायचं, आम्ही कसे इथून यायचं. गॉगल लयच क्वालिटी यार, काय पण काहीतरी शोभा वाढवते माझ्या चेहऱ्याची यार.
पहिल्यांदा
kudal स्टेशन तू बघितलं असेल तुम्ही.
हे कुठे आहे?
काय एस टी स्टँड
एस टी स्टँड कुठे आहे? मस्त आहे रे.
kudal लिहिलेलं इथे कुठेतरी आहे, हे इकडे आहे काय? इथं हा हे काय पाटी लिहिलंय kudal.
हा कोकणची माणसं एवढीच होणार रे.
हे थंबनेलसाठी फोटो पाहिजे, उभे राहा ना. हे राहुल्या उभा राहा ना, फोटो पाहिजे मला. उभा राहा ना असं इथे कुठेतरी उभा राहा. इथे इथे या बोर्ड बोर्डच्या इथे मला थंबनेलसाठी फोटो पाहिजे. इथे इथे.
विचारला रे मी साठ रुपयाचं वीस रुपयाचा शीट घेऊन जातो त्याची रिक्षा इथे आपल्याकडे.
हा काय काय नाही.
अरे उबर ओला ना चालत, उबर ओला.
तुझ्या इथे चालतं उभं रोला?
हा मग
काय बोलतो मग? तुझं गाव नाही ते शहर म्हणतात त्याला.
बोला. हा शहरच आहे मध्ये
अरे हां, चला मित्रांनो, आता रिक्षात बसलोय.
गाव जोडून आहे.
खाली घे, खाली ठेव. बसू शकतात रे पण बॅगा बरे.
काय
अरे मी पण ट्रॉली बॅग घेणार होतो. सो आता आम्ही मामाकडे चाललो आहे. मामाकडून गाडी घेऊ, बाईक, आणि बाईक आमची पॅशन हिरो आर वन काय ती वाली थाउजंड आर आर करून एक आहे ती, म्हणजे इकडे भेटत नाही, तो बंद झाला आहे.
कोणती बाईक आहे?
सो मित्रांनो, तो पोहोचलोय मामाकडे.
एक नंबर इधर.
हां, ही बा R one R one sixty eighty R one thousand one hundred. अरे ही कुठे गेली, कुठे गेली?
फोर व्हीलर पण आहे का?
हो गेली कुठे? बघ मामाकडे लय पैसा आहे बघ. हाय का माणूस कोण पैसा खेळत आहे मामाकडे. आलो आता. मामा मामा पिल्ले आहेत आता. सो मित्रांनो फ्रेश होतो जरा पटकन असं. पाहू शकतात राहुलने ना आता एक आंबा, तीन आंबे म्हणजे हे मारला, एकच पाडायचा होता पण
कुठे होता बाबा माहिती आहे? कुठं होता? ती- त्याला लागून तिकडे लागला.
पहिला हा, आणि तिघही पडले, तिघं मस्त पैकी क्वालिटी.
बरोबर मोठा पकडलेला ना.
मी बोललो हा हा मी मी नेहमी लावलेला बोललेलो हा बरोबर आहे. मग
कोकणातून आणला उतारे आंबा वाटतंय मला आता तो तोतापुरी, सॉरी. काम माहीत ना आपल्याला कोकणात.
चावून बघ किती आंबट आहे तो.
हो.
दात आंबतील सगळे.
हम्म.
<laughs>
सही आहे, एक नंबर आहे आता.
सो आता चाललोय घरी. हे बघा कैरी घेतली, आता ती लोक मस्त मीठ मसाला लावून आता खातील. जरा जरा मस्त जरा विश्रांती घेऊया, नंतर निघूया गाडी घेऊन आपली.
हा बघत पाहिजे.
काय खाल्लं नाही आहे म्हणा, बघू let's see काय खायला भेटतंय का रोडवरती. रोडवर तर खाऊ नका शक्यतो. आता कसं गावा साईडला आलं तर गावातली लोकं चांगली आहेत ना, विश्वासू असतात ना, त्यांना सपोर्ट, त्यांचा व्यवसायाला सपोर्ट केला पाहिजे. म्हणून मी खातो बाहेरचं, नाहीतर हे नाही खात मी बाहेरचं. माझं स्ट्रिक्ट डाएटवरती आहे. ह्याचा ह्याचा वास लय भारी येतो ह्याचा.
तेच ते.
ह्याचा आम्ही अंगठी बनवायचो लहानपणी.
हा ते पानं अ, त्याची फुलं फोल्ड करून काय काय काहीतरी
हां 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 मस्त वाटतं पण मस्त ते सुंदर वाटतं ते.
चाफा आहे तो चाफा.
बघा हे आमचं मठ येताना दाखव ना, कॅमेऱ्याने आणलं. हे आमचं शंकर शंकराचं मंदिर आहे, हे मठ आहे आणि हे वस्तू ठेवण्यासाठी मस्त सुगंध पसरतो ह्याचा. हे प्राजक्ताची फुलं आहेत काय रे?
काय जास्त चाफा चाफा आहे.
चाफा आहे तो, चाफा चाफा आहे तो, मस्त वास येतो ना.
हम्म हम्म गेल्या वाटतं. तुझी फांदी तोडून जर लावली
मित्रांनो तुम्हाला जर फुलाचं नाव माहिती असेल नक्की सांगा कमेंटमध्ये.
तोडून लावली तर लाग येतंय झाड. मी जास्तच आणलेली तोडून, मला कोणी सांगितलेली तोडून अं, आणायचं आणि लावायची झाडामध्ये.
काय काय? हां हां मग
मी गेलो झाडाला, मला झाड दिसलं, भाऊला बोललो तोड ते झाड.
हां
तोडलं, ती बाई आली बाहेर, काय चाललंय म्हणतो.
हां
काय नाही मावशी बोलतो, तुमचं झाड जरा चांगलं दिसलं. बोललो विचारून घ्यायचं बाळा, मी द्यायला नाही म्हणतोय का, पण तुम्ही नाही म्हटला तर.
बरोबर आहे. <laughs> तर बघा मित्रांनो, मगाशी आणलेल्या कैरी आहे, आता हे मीठ मसाला लावून खाणार आहे. तर कोकणातले मी बघणार आहे.
हा बघणार आहे फक्त.
मग कसं आहे की ते आंबटपणा नाही आवडत मला, लगेच सगळं तिखट लागतं. हे कसं थोडासा आंबटपणा असतो ना याच्यामध्ये,
तिखट चटणी जास्त टाक ना.
ते आंबट येतो ना तरी पण त्याच्यात. खा तो मस्त माझ्या कोकणातले आंबे. कोल्हापूरमध्ये आंबे असतात प्रकार आहे हा तुझ्या गावात?
पहिल्यांदा बघतो रे मी.
<laughs> चांगलं आहे, मिरॅकल.
कोल्हा चुकून कोल्हापूरच्या माणसांनी ब- बघायला नाही पाहिजे.
<laughs> अरे शिव्या घालणार मला. मित्रांनो हे जे कोल्हापूर कोल्हापूर बोलतोय फक्त ह्याला चिडवण्यासाठी. कोल्हापूरकरांनी कोल्हापूरचे माझा काही हे नाही आहे. चांगलं आहे कोल्हापूर, छान आहे कोल्हापूर, छान आहे. फक्त ह्याच्या
सबस्क्राईबर्स करणार नाही.
फक्त ह्याच्यासाठी मी असा टाइम आपला तो कधी कधी बोलून दाखव ना तुमचं हे कोकण असं नाही म्हणून आपलं एक छोटासा असं रागवायची काही गरज नाही, एकदम मस्करीचा भाग आहे सगळा. शेतकरी मित्र बघा कसा आंबा कापतोय,
याला कोळी मोठी आहे रे,
हळू आत कापशील.
आठवण राहील ना.
प्रेम आता इकडे गेला असं स्कुबा डायव्हिंग करायला.
फोन कर ना त्याला.
नाही लागणार.
मला रेंजच रेंजच नाही मला.
काप हळू काप, हळू काप. तू पारामटीवरती मारतोय. चेअर्स लिंबू सरबत.
गावाला आलो आम्ही, उद्या दाखवते तशी.
हे लिंबू बघ वेगळे आहेत जरा, लिंबू हा वेगळा आहे. सो गाईज आता आम्ही निघतोय घराला. धर बाबू.
काय झालं का तिला?
अरे मॅटर बोक बोक्यांचा तेच असतं.
मारामारी तो त्यांचो एक पर्शियन दोनो पर्शियन म्हणून एकामेकाक पेटले.
बोक्यांचं बोक्यांचा मारामारी असतं जास्त.
हे फोन घे दादा, फोन.
हा अरे हा मला तर बॅगेत टाकायचं. चालू आहे.
हम्म.
हो हो
अरे
चालतंय.
चालतात ना,
किक मारायचे चालू नाही होत.
Upendra आहे ना
ते हे मध्ये मध्ये बोलत आहे कॅमेऱ्याकडे बघून. घेतला फोन आणि सगळं.
तुझी पण बॅग आहे ना, घेणार कसं?
लटकवणार कुठे आहे? घेणार का? एक असं असं लावून गेलं तर.
काय साईडला घ्यावे लागतील, एक त्या साईडला एक या साईडला.
हां. सो मित्रांनो खूप सारे ॲडजस्टमेंट नंतर आता आम्ही कसं तरी आम्ही बसवलंय. दाखव जरा कुठे कसं काय बसवलंय ते.
हा उतरून दाखवतो. बघू शकता मित्रांनो, तुम्ही ऍडजस्टमेंट केली इकडे.
ॲडजस्टमेंट खूप सारे केलं म्हणजे ना. हे बघा ह्याच्यावरनं तुम्हाला काय शिकायला भेटतं मित्रांनो, की लाईफमध्ये ना ॲडजस्टमेंट ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जर ॲडजस्टमेंट नसेल ना तर तुम्हाला ना कुठेच तुमचं तोंड दाखवायला जागा नाही भेट. Adjustment adjustment is the best of the या असं नाही. मला मस्तच घातलं. ती नाही का काका गाडीचा हा हे चाकं घुसलेली.
सो मित्रांनो, फायनली मी घरी पोचलो आम्ही. हे बघा, जस्ट बघा एंट्री. राहुल राहुलच्या हाताने आम्ही दरवाजा ओपन करतोय. बघा, खूप मस्त मस्त प्रवास आहे. तर आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. ला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा व्हिडिओ कशी वाटली. Yes, that's it. हे बघा, आंबे आले ना पाहिजे, आंबे तो हे नवीन पानं आलीत. आंबे बघा दिसत आहेत का काय माहीत तुम्हाला. इथे एक्झॅक्टली माझ्या बोटासमोर उंचावरती आंबे आहेत. इथे जवळपास तर काही दिसत नाही. आहेत आंबे आहेत, कैऱ्या आहेत, कैऱ्या असे पटकन दिसणार नाही. एखाद्या दिसायला लागला जवळपासचा, मग हळूहळू एक एक दिसत जाणार. नारळाचं झाड बघा. चला आतमध्ये बघा, let's go.